नॉनव्हेज. कोण आले लाईव्हला बोला. आल्या आल्या लाईक पण केलं. बापरे. मयुरेश दादा हाय. कुठून आहात आपण दादा? बोला. मुंबई. मुंबईमधून कुठून? मी पण मुंबईमधनच आहे दादा. नवीन आहात की व्हिडिओ बघता माझे? विले पार्ले. ओके. आम्ही लांब आहे मग कल्याणला. नवीन आहात चॅनलवर? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. शॉर्ट व्हिडिओ बनवते मी कॉमेडी. टिटवाळा दादा, कल्याण टिटवाळा. ऑलरेडी सबस्क्राईब केलंय म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघता माझे की आजच केलं सबस्क्राईब? हाय सागर दादा. उदय दादा टिटवाळ्याला. यस, कधीच केलं आहे सबस्क्राईब. ओके, छान दिसत आहे. Thank you दादा. लाईव्हला लाईक करा. अनिल दादा काय क्या चल रहा? काय चाललंय असं का?
लाईव्ह घेतले आता जस्ट काम उरकून थोडं. लाईव्हला लाईक करा सागर दादा, अनिल दादा. बोला पटापटा बोला, मेसेज लय स्लो येत आहेत. झाला का चाय नाश्ता सगळ्यांचा? सात वाजले आता, ऑलमोस्ट झालाच असेल सगळ्यांचा. काही जण कामावरून सुटले असतील. काय बोलताय? खूप मेसेज येऊन गेले. माझा भाचा इथे कॉलेजला जातो तिथे. ओके, म्हणजे टिटवाळ्याला. करू लाईक करा की मग. वहिनी काय विशेष? काही विशेष नाही, तुम्हीच सांगा काय विशेष आहे तुमचं. सुचलं नाहीये माझं तोंड. आता झोपून उठलात काय? दुपारी झोपलेले दोन तीन तास, पण आता नाही उठले. मग असेच पाच वाजताच उठले. ताई जेवण झालं का? निम्म बनवून झालंय, निम्म बनवायचं आहे. तुमचं झालं का? आपलं झालं का? तुमचं झालंय काय? प्या प्या प्या. हरवल घेतो पितो. हो, टिटवाळ्याला in engineer college. Okay. Virat Kohli हर विराट कोहली पितो बया. काय करायचं आपल्याला, पिऊ द्या त्याला. हो का? काय बोलता मग? तुमचं झालं का राधाताई जेवण बनवून? लाईव्हला लाईक करा सागर दादा, राधाताई, उदय दादा. बोला सगळ्यांनी. केलं लाईक, thank you उदय दादा. कुठून आहात आपण? नाही तुमचा भाचा कोकण बोललात ना तुम्ही, इथे जातो म्हटलं तुम्ही इथंच जवळपास असाल. सांताक्रूजला राहतो. अच्छा, म्हणजे तुमचे रिलेटिव्ह इथे टिटवाळ्यात राहतात का? जय भीम दादा, जय शिवराय, सुधीर दादा.
हाय श्रेयताई, चाय नाश्ता झाला का? हॅलो मुंबई. आम्ही मस्त, तुम्ही कशा आहात? पुणेकर like done, thank you. Hi दादा. नाही, माझा माझा सांताक्रूज म्हणून टिटवाळ्याला येतो. बापरे, एवढं लांब का? मग तिकडे नाही का कॉलेज कुठे? हो, तुझा झाला का? हो ताई, माझा पण चाय नाश्ता झाला. Nice please show closely. <laughs> ताई, तुमचे रील्स खूप छान असतात. Thank you Radha ताई. गणपती सिक्स सेवन लाईक झाले. कुठून आहात? टिटवाळा दादा, गणपती दादा. राधा नमस्कार. अच्छा, वरच्या राधा ताई. मी म्हटलं मला कसं राधा म्हणताय तुम्ही. त्याचं ऍडमिशन तिथे झालं. ओके. ताई, मी आज वाघ पाहिला. कुठे? तीन नंबर लाईक डन. तीन नंबर. अच्छा, तुम्ही आधी केलंय ना सुधीर दादा. चाय नाश्ता झाला का सुधीर दादा? हाय किसन दादा, झाला का चाय नाश्ता? आलात का घरी रानातून? Is this tea? घ्या घ्या. गणपती दादा नमस्कार. काकू, तुम्ही कुठून बोलत आहात? टिटवाळ्यावरून. समीर दादा, टिटवाळ्यावरून. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. सात वाजले. आलोय घरी. वहिनी काय करतायत? चाय पाणी झाला का नाही? या आमच्याकडे आज चिकन खायला सगळ्यांनी. हाय नितीन दादा. होय, आत्ताच झाला चहा. हो. नमस्कार गणपत दादा. हो झाला. ओके. मी सब केला आहे, मला पण सबस्क्राईब करा. एखाद्या शॉर्ट व्हिडिओला दादा कमेंट करा, कारण की लाईव्ह लाईव्ह बंद केल्यानंतर नावं लक्षात राहत नाही. तुम्ही एखाद्या शॉर्ट व्हिडिओला माझ्या कमेंट करा, मी नक्कीच तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेन.
तुमचा झाला का चहा? हो दादा, झाला माझा. टिटवाळ्याला आलो तर येतो तुमच्या घरी. हो हो, नक्की या. अ, रक्ष नाही ग, तक्ष. तो आणि त्याचे पप्पा केस कापायला गेले. तर आता सोमवारपासून शाळा चालू आहे ना, म्हणजे आजच शाळा चालू झालेली, पण सॅटर्डे दोन तासाचं स्कूल होतं, तर मी आज त्याला पाठवलं नाही. तर आता मंडेला स्कूल आहे, परत दोन दिवस सुट्टी आहे, मग विचार करते गुरुवारपासूनच पाठवेन. तर दोघं जण गेलेत हेअर कटिंग करायला. <laughs> सब एकजुट होकर संघर्ष. आई, राधाताई लगेच आईवर आलात का? ताई म्हणा. कशाबद्दल संघर्ष करायचा बाबा? माझे बेप माझे पोरं तर केस कट करताना हल्ला सोडून डोक्यावर घेतात. नाही, माझ्या मुलाला खूप आवड आहे. असं बाहेर जायचं म्हटलं ना काही हेअर कटिंग वगैरे की मग तो काय बोलतो, अगं बाई मम्मी, मी मोठा झालो, नाही तर लहानपणी तूच कट करायचीस ना. मग मला भारी वाटतं चेअरवर बसून, मोठे माणसं असतात बाजूला आणि माझं पण हेअर कट चालू असतं. तो खूप एन्जॉय करतो त्या गोष्टी. आम्ही बी चिकन आणलंय. येऊ का मग दादा जेवायला? ताई, आज कशाचा बेत? नॉनव्हेज. अहो माझ्या बहिणीने हा पाठवलं. ओके. आमच्याकडे सॅटर्डे संडे नॉनव्हेजच असतं दादा. सॅटर्डे संडे आम्ही चुकवत नाही. नॉनव्हेज पाहिजे म्हणजे पाहिजेच. नाही तर कसला सॅटर्डे आणि कसला संडे ते व्हेज खाऊन. आठवडाभर असतंच की व्हेज. हाय काकी, मयू हाय. डीपी कुणाचा ठेवलास ग मयू? श्रेयताई, जातीस तू मयूच्या लाईव्हला? तुलसी दादा, चांगलं मराठीत बोला, मला ही भाषा नाही येत वाचायला. या की वहिनी बोलवत आहे. नक्की नक्की येऊ. नॉनव्हेज कराल ना आल्यावर?
आज शनिवार आहे. हो, शनिवारचं असतं ताई नॉनव्हेज. काही काही जण नाही खात शनिवारी नॉनव्हेज, पण आम्ही खातो. हाय शयूताई. हो, ओके डन. मग जेव्हा येईन तेव्हा येईन तुमच्याकडे नक्की. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. मयू, लाईव्हला लाईक कर. आज बघ ना, श्रेयुताई आहे तर अथर्व नाहीये. दुपारी अथर्व होता तेव्हा मयू पण नव्हती आणि श्रेयुताई पण नव्हती. तो आला की आठवण काढत असतो. Ninety percent. मी केलं आहे ताई लाईक. ओके ताई साहेब. बोला, बाकीच्यांनी पण बोला, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कोण कोण नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ असतात बघा. आवडले तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. आम्ही येऊ का नॉनव्हेज खायला? या ना ताई, नक्की या. तुमच्या इथे काय बेत आहे मग आज राधाताई? मी रोज लाईक करतो व्हिडिओला पण. Thank you दादा. कमेंट पण करत राहावा. कमेंट नसतात हल्ली तुमच्या. लाईक केलेलं दिसून येत नाही कुणी लाईक केलं आणि कुणी नाही, पण कमेंट्स कळतात. नामदेव दादा, कुठून आहात तुम्ही? मी आहे टिटवाळ्यावरून दादा. आपण कुठून बघताय? अमेरिका. हाय. अमेरिकावरून आहे का? आडनाव आहे तुमचं अमेरिका? हसू नका, सहज विचारते. लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा, लाईकचं ऑप्शन लाईक करा. Mayur Patil hi. You are looking so. पुढचं कोण बोलणार? कशी येऊ शकते? ट्रेननी या, बसनी या, गाडीने या, कशी या.
पार्वती शर्मा को सपोर्ट कीजिए बहन. सीवान जिला बिहार से हूँ. एक शॉर्ट वीडियो पे कमेंट डालिए, मैं आ, क्या बोलते हैं, आपको दोबारा सब्सक्राइब कर लूँगी. मतलब अभी लाइव से जाती हूँ ना तो नाम याद नहीं रहता है, तो आप एक एक हाथ वीडियो को, शॉर्ट वीडियो को कमेंट कीजिए. आपकी भी चॅनल मैं ज़रूर वॉच करूँगी दीदी. वहिनी रोज व्हिडिओ बघत आहे. ओके, वहिनी बघतात का, तुम्ही नाही बघत का? गुड इव्हनिंग मयूर दादा. डाळ भात, आडूवळी आणि चपाती मस्त. आडूवळी आमची पण फेमस आहे. You are looking so and beautiful. Thank you. मग तुम्ही सांगितलं नाही तुमचं सरनेम आहे की तुम्ही अमेरिकेवरून आहात. शहा हाय. ब्रिजेश ब्रिजेश शहा. लाईव्हला लाईक करा. ताई कुठून आहे? Titwala. Where are from? Thane जिल्हा. टिटवाळा, कल्याण टिटवाळा ठाणा जिल्ह्यामध्ये असतो. गुलाबी थंडीतले निळेशार अंबर, काठ सोनियाचा नक्षत्राचे झुंबर. बाबा बाबा, मस्त मस्त, छान होती हो. आम्ही दोघेही बघतो. ओके. मुरबाड, मी मुरबाड. अहो मी पण मग मी इथंच आहे की, जवळच आहे की Titwala. America is my surname. Okay, good surname. Hi Brijesh दादा. नितिन दादा हाय. मैंने आपको शॉर्ट वीडियो पे कमेंट कर लिया हूँ बहन. ओके, सब्सक्राइब भी कर लो, वीडियो भी देखो. गाव कोणता आहे? सातारा. कदम दादा, कल्याण कदम, लाईक केलं तुम्हाला, thank you. चॅनलला पण सबस्क्राईब करा. I am living in Kalyan. तुम्ही कल्याणला राहता? मग जरा मराठीत बोला की राव. काय राव इंग्लिश झाडताय, एवढं आम्हाला येत नाही, जरा हार्ड पडतं. ए आईने क्या क्या दिया संकेत तुम्हें तुम्हें तुम्हारी शायरी की खराब. कभी हमारी आंखों से पूछो कितने लाजवाब हो तुम. बया बया बया. Thank you thank you. सातारामध्ये कुठे? मेढा आंबेघर दादा. यस तीस काय? यस तीस गाव. हे कुठे आलं? कल्याणमध्ये का? जरी मरी मंदिर. <laughs> जरी आहे मंदिर असं म्हणायचं का? जरी मरी मंदिर. ऍड्रेस भारी आहे. Hello Noor, is it Noor? लाईव्हला like करा.
एवढी भारी लँग्वेज इंग्लिश आपली आणि ॲड्रेस बघा. हसायला येतं ना असं गाव गावाला ॲड्रेस असतात तसे. पण हे कल्याण गावच आहे म्हणा. हाय विकास दादा, विलास दादा. मयूर पाटील, टिटवाळ्यामध्ये कुठे? टिटवाळ्यामध्ये आपलं गणपती मंदिराजवळ जातात. गणपती मंदिराजवळच राहतो आम्ही. तुम्ही कुठे राहता मयूर दादा? तुम्ही ह्याच्या आधी पण माझ्या लाईव्हला आलात ना मयूर दादा? हाय नितीन दादा. You are smile <laughs> danger ना? हॉरर असं टाका की पुढे डायरेक्ट भूताचं सिम्बॉल काय टाकताय, डायरेक्ट बोला हॉरर. रंजन दादा हाय. दाजी आल्या नाहीत का अजून? दाजी आणि भाचा तुमचा गेला हेअरकट करायला दादा. आम्ही लातूरकर. Thank you. लाईव्हला लाईक करा. मुरबाडमध्ये. अच्छा, मुरबाडमध्येच आहेत का प्रॉपर? हाय काकी. अथर्व दादा नाही आले का? नाही आला, दुपारी आल्याला, अजून तरी नाही आला. Vote for Mahayuti. Okay, नक्कीच दादा. इकडून केलं काय आणि तिकडून केलं काय, ते दोन्हीकडे महायुतीच आहेत. तीन तीन सरकार. तुम्ही कुठे राहता? टिटवाळा. विलास दादा, टिटवाळा मंदिर आम्ही येतो ठाणे येथून. ओके, आम्ही टिटवाळा मंदिराजवळच राहतो. दस्तक और आवाज तो कानों के लिए हजारों रूहों सुनाई दे, उसको खामोशी कहते हैं. बाई बाई, मस्त मस्त. छान कविता करता हो तुम्ही. तुमच्या मनाने करता की आपलं कुठनं तरी कॉपी राईट करू, म्हणजे कॉपी करता आणि इथं प्लेस करताय? East or west? East. Shinde is best. <laughs> आम्ही ईस्टला राहतो. मला वाटलं ॲड्रेस विचारता ईस्ट या वेस्ट, नंतर म्हणते शिंदे is best. काकी सगळे माझ्या मागे का लागलेत? कशासाठी? अच्छा, प्रपोज करण्यासाठी का? मी कसारा. ओके, कसारा जवळच आहे कसारा पण. वेट फॉर माय शिंदे. <laughs> हा ना, मी नंतर वाचलं ते शिंदे is best. आम्ही अमेरिका मानाने असं आत्या.
हो का काकी? के कर है भाभी जी? कुछ नहीं कर रहे, लाईव्ह लिया भैया. काय करता आंटी लवर भैया भैया भैया. बंटी नितीन कुणबी आहात का? नाही हो, ते नाही माहिती. आम्ही मराठा एवढं माहिती, कुणबी नाही माहिती. आम्ही आहे का नाही ते आजोबा पंजोबांना माहीत असेल. हॅलो. हाय काकी, कसे आहात? मस्त. आम्ही जसं त्याला नाही अमेरिकामध्ये निवडून देईल तास तसं तुम्ही शिंदेला निवडून द्या हीच अपेक्षा. हो, दीड हजार दर महिना पाहिजे ना. नाही, आता एकवीसशे पाहिजे ना दर महिना म्हटल्यावर द्यायलाच पाहिजे निवडून. खाना कहाँ खाना खा लिया क्या? नहीं भैया, अभी तक. आपका हो गया क्या? शिंदे नाही, ठाकरे. भांडू नका यार आता कुणी लाईव्हवर ते पॉलिटिक्समध्ये. काकी, मुलगी पाहिजे लग्नाला, कोण आहे का? मयू आहे बघा लाईव्हमध्ये. गेली वाटतं. हाय रेश्मा, हाय. मला ही भाषा नाही कळत आहे, कोण आहेत आपण? छावडा बेस्ट. ओनली उद्धव साहेब. ओके. तुम्हाला मुलगा आहे असं वाटत वाटत नाही का हो? सात वर्षाचा मुलगा आहे माझा. प्लीज कमेंट्स मंथनी वॉच. आप कहाँ से हो? मैं हूँ टिटवाला से भैया. आप कहाँ से देख रहे हो? चहा पाठवा. कुठून पाठवू? स्क्रीनच्या आत कसं पाठवणार दादा? त्यापेक्षा तुम्ही करून प्या ना, खूप छान पडेल ते. माझा मोबाईल खराब होईल जो औचित देताना मोबाईलवर सांडला तर. काकी, तुमच्यासारखी बायको भेटायला काय करावं लागतं? <laughs> ते माझ्या नवऱ्याला विचार, माझ्यासारखी बायको भेटावी का नाही भेटावी आधी. राजस्थान से. ओके. आम्ही टोमणे अशी इयरिंग छान आहेत. Thank you. वय नाही लागत हो तुमचा जास्त आहे. तुमचा जास्त आहे. वय नाही म्हणजे नाही समजलं. तुमचं वय माझ्यापेक्षा.